विद्यार्थी मित्रांनो, आता आपण काय करूया, मी तुम्हाला अक्षर कार्ड दिलेले आहेत. हां, अहो, समोर फरशीवरती आपण अक्षरांची कार्ड ठेवलेली आहेत आणि फळ्यावरती मी काही शब्द लिहिलेले आहेत. आता मी जो शब्द सांगेल तो तुम्ही ज्याला येत असेल त्यांना हात वरती करायचा आणि तो शब्द मला जोडून दाखवायचा. बघा आता मुलांनो, फळ्यावरती मी अनेक शब्द लिहिले, त्यातला एक शब्द तुम्ही यायचं, बघायचं, म्हणायचा. कोण म्हणून दाखवेल? आता पुढे पळायचं नाही. बर, अहो हा, चला शाबास. हा काय नाव आहे तुझं?
सागर पटकाळे.
बघा, सागर काळे, पारधी पेढीवरचा मुलगा, किती छान आहे. आता आपल्याला तुला कोणता शब्द आवडतो? काय वाच बरं. बर, तुला हा, हा शब्द कोणता वाच बरं?
म
हा
ट
हा,
न मटन.
मग काय झालं सगळं? मटण खाल्लं का तू मध्ये? कधी खाल्लं?
कधी खाल्लं
अरे वा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. आता मटण शब्द हुडका. बघा बरं, बघा बरं, बघा ती कुठं दाखवते. हा, काय सापडलं तुला? न. बरं, अजून काय पाहिजे तुला?
म
शोधा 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 शोधा. हा, मग अजून काय राहिले?
ट
तुम्ही बोलू नका, तुम्ही सांगू नका, सांगू नका. आहा, जा बरं पुढं, दाखव बरं कसं बनवलंस ते. बर, लावलंस का?
मटन मटन
काय वाज बरं मटण? अरे काय मटण आहे का शब्द? नीट बघा, नीट बघा, नीट बघा. पहिलं अक्षर कोणतं पाहिजे?
मटन
मटण म्हणताना पहिलं अक्षर कोणतं येतंय?
म
हा, मग ती पहिल्यांदा ठेव की.
म
अरे ती एक नंबरला ठेवायचं.
इथं.
हा, म पुन्हा कोणतं आलं?
न
म झाल्यावर मनट असत. मनट खातो का तू?
म न ट
मनट खातो का मटण?
मटन.
मग म झाल्यावर काय यायला पाहिजे?
ट
मग ट ठेव की. म झालं की म झालं की ट ठेव, न काढ तिथलं. हा, आता वाचा बरं काय झालं?
मटन.
मोठ्यानं म्हणा.
मटन.
आता फळ्यावर दाखवते शब्द कुठे आहे? मोठ्यानं म्हण,
मटन.
म्हणा.